भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव रवींद्र भाऊलाल सोनार, राहणार गाडेगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, हे आरपीएस 76चा तुम्ही कुठल्या पिकावर यूज केलेला आहे?
केळीसाठी.
या केळीसाठी?
केळीसाठी.
बरं, किती सोडलं तुम्ही एकरी?
मी एकरी 1 लिटर सोडलं त्याला.
बरं, किती दिवस झाले सोडून?
याला सोडून आता साधारणतः 35 ते 40 दिवस झाले.
बरं, हे सोडण्यापूर्वी आपल्या केळीची काय कंडिशन होती?
तिची कंडिशन अशी होती की बा थंडीमुळे पोंगे वाकत होते, थंडीमुळे पानं जळत होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग आरपीएस 76 जेव्हापासून सोडलं तेव्हापासून पोंगे पण वाकणे थांबले, एकदम व्यवस्थित झाले, सीधे झाले बा पोंगे.
हम्म, हम्म.
आणि त्याचा थंडीचा फरक काहीच पडत नाही त्याच्यावर, एकदम क्वालिटी वाज राहिली बा केळी.
बरं, हे आरपीएस सोडल्यानंतर तुम्हाला केळीमध्ये मग आता काय काय फरक दिसून राहिले?
अंतरी वाढली, अंतरी वाढली, अंतरी वाढली, झाडे एकदम व्यवस्थित झालं, पेंदा वाढला, क्वालिटी वाढली, हाईट झाली, हाईट चांगली झाली, ग्रीनरी एकदम हिरवी कस किंवा आता ऊन तापतंय तरी उन्हाचा काही परिणाम होत नाही त्याच्यावर,
बरं, दाखवा झाडाकडे. हां, क्वालिटी चांगली आहे, हाईट पण चांगली घेतली आहे ना? ग्रीनरी ग्रीन हिरवी, म्हणजे एवढ्या उन्हात सुद्धा याला RPSला उन्हाचा काही त्याला प्रॉब्लेम आला नाही.
काहीच प्रॉब्लेम आला नाही त्याला उन्हाचा पण.
बरं, आणि तुमची जमीन सुद्धा तुम्ही म्हणत होते थोडी
जमीन एकदम हलकी असल्यामुळे तरीसुद्धा क्वालिटी आहे बुवा.
तरी सुद्धा क्वालिटी आहे बागामध्ये. बरं बरं, आणि या आरपीएस 76 बद्दल तुम्हाला कोणी माहिती दिली?
मलकापूरचे गजानन चौधरी, गजानन चौधरी.
गजानन भाऊ चौधरीनं. बरं, मग आतापर्यंत जो काही तुम्हाला आरपीएस 76चा जो रिझल्ट आलेला आहे याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
एकदम समाधानी आहे.
बरं, आणि तुमच्यासारखे जे शेतकरी केळी लावतात, अदर पिकं लावतात, त्यांनी आरपीएस 76चा वापर करायला पाहिजे का?
वापर तर केला पाहिजे ना. जेव्हापासून आपण सुरुवातपासून लागवड करतो, बीज प्रक्रियापासून, तेव्हापासून जर केलं तर एकदम भलतं चांगलं की एकदम कमी प्रमाणात खतं लागतात, खताची बी जास्त गरज नाही, कमी करायला लागतं.
खताचं प्रमाण सुद्धा कमी केलं आहे तुम्ही, म्हणजे
आणि मी पण सुद्धा कमी केलं आहे ना, 35-40 दिवसामध्ये दोनच वेळेस ठिबकमधून सोडलं गेलं फक्त.
तो सुद्धा तुमचा खर्च कमी झालेला आहे.
तो खर्च कमी झाला आहे, तो खर्च कमी झाला आहे उलटा.
बरं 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 बरं.
आणि जे माझ्या बजेटचे जे लोक आहे त्यांना पण आता समजा घ्या, ईश्वर भाऊ आहे, यांना पण सांगितलं मी सोडा, त्यांना पण चांगला रिझल्ट आला.
हां, भाऊ
म्हणजे माझ्या मी दुसरी शेतकऱ्या पण चांगला रिझल्ट भेटतोय बा.
बरं बरं बरं, म्हणजे या एरियामध्ये तुम्ही आता आपल्या ज्या मिशनमध्ये लोकांपर्यंत तुम्ही पोहोचून राहिलेले आहे.
हां हां हां, किंवा सगळ्यांना सोडा बुवा, मला फायदा झाला, तुम्ही पण तुमचा फायदा करून घ्या बुवा.
बरं,
औषधीपासून आणि मटेरियल वाचवा तुमचं, सगळं विषमुक्त शेती होऊन जाते बुवा सगळी पूर्ण पूर्ण.
ठीक,
हे मेन महत्त्वाचं आहे.
बरं बरं, ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.